दादरा नगर हवेली आणि दमण दीवच्या समुद्र किनाऱ्यावर आजपासून खेलो इंडिया बीच गेम्सच्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा आणि दादरा नगर हवेलीचे प्रशासक प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. पहिल्याच दिवशी कबड्डीमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघानं यजमान संघाचा 53 गुणांनी तर त्यापाठोपाठ पुरुष संघानं 27 गुणांनी दिल्ली संघाचा पराभव करत विजयी सलामी दिली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या एकूण 77 खेळाडूंनी सहभाग घेतला असून यात महिला 31, पुरुष आणि 28 महिला खेळाडूंचा समावेश आहे. या स्पर्धेत देशातील 25 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेशांमधील 2000पेक्षा अधिक खेळाडू सहभागी झाले आहेत. ही स्पर्धा 10 तारखेपर्यंत चालणार असून यात बीच कबड्डी, बीच व्हॉलीबॉल आणि सागरी जलतरण इत्यादींसारख्या विविध प्रकारात स्पर्धा होणार आहेत. भारतामध्ये बीच स्पोर्ट्स संस्कृतीला चालना देणं, तरुणांना खेळांच्या प्रवाहात आणणं आणि देशातील क्रीडा नैपुण्याला एक नवीन आणि हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हा या स्पर्धेच्या आयोजनामागील उद्देश आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.